Anjangaon Surji तालुक्यातील वनोजा बाग येथे लखमाजी महाराजांचे मंदिर असून हे मंदिर हजारो भाविकांचे कुलदैवत आहे. मंदिर 7 गावांच्या सीमेवरती असून येथून 7 गावांना जाण्यासाठी मार्ग सुद्धा आहे. वनोजा, चिंचोली, गावणगाव, सातेगाव, वडनेर गंगाई, येवदा, उमरी अशी गावे आहेत. येथे भाविकांची 12ही महिने वर्दळ असते. येथे नेहमी रोडगे प्रसाद सुरूच असतो. चिंधाजी महाराज हे लखमाजी महाराजांचे शिष्य म्हणून त्यांचे सुद्धा मोठे प्रस्थ असल्याने गजानन महाराज सारशे यांच्या मार्गदर्शनामध्ये दरवर्षी पायदळ पालखी येत असते. यावर्षीचे 19वे वर्ष असून या मंदिरावर पायदळ पालखी हजारो भाविक भक्त येऊन मोठ्या प्रमाणात कीर्तनकाला लखमाजी महाराज विश्वस्त मंडळ मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना प्रतिसाद देतात. सातही गावांची मंडळी येऊन त्यांच्यासाठी वनोजा गावातील सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्र येऊन पालखीचे स्वागत करतात. गावातून ढोल ताशा मिरवणूक काढून गजानन महाराज सारसे यांचे कीर्तन होऊन महाप्रसाद घेऊन आपल्या गावी मुख्य ठिकाणी जातात. यासाठी लखमाजी महाराजांच्या मंदिरावर हजारो भक्त आपली उपस्थिती दाखवित असतात. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.